पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ऊन वारा पाऊस अंगावर झेलत सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारांना राजकीय सामाजिक शैक्षणिक बातम्या करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी मोटरसायकलवरून प्रवास करावा लागतो जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय पोलीस अधीक्षक कार्यालय जिल्हा परिषद जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय जिल्हा उद्योग कार्यालय अशा विविध महामंडळाचे कार्यालय अशी अनेक शासकीय कार्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी असतात तसेच आमदार खासदार मंत्री यांचे दौरे बैठका सभा मेळावे बऱ्याच वेळा जिल्ह्याच्या ठिकाणी असल्याने वार्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी यावे लागते ग्रामीण भागातील अनेक पत्रकार अतिशय अल्प मानधनावर काम करत असल्याने जिल्ह्याच्या ठिकाणी मोटरसायकलवर येणे जाणे परवडत नाही त्याचबरोबर खाजगी वाहन देखील आर्थिक परिस्थिती नसल्याने परवडत नाही शिवाय पेट्रोलचा खर्च देखील मोठा असल्याने अनेक पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येणे जिकिरीचे झाले आहे जिल्ह्याच्या ठिकाणी बातमी महत्वाची असल्याने यावे लागते अनेकदा वारा पाऊस याचा पत्रकारांना सामना करावा लागतो त्याचबरोबर तालुक्याच्या ठिकाणावरून जिल्ह्याच्या ठिकाणी मोटरसायकलवरून मोटर येण्याचा प्रवास देखील धोकादायक असतो त्यामुळे ग्रामीण भागातील पत्रकारांना एस टीमधून मोफत प्रवास मिळावा म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निवेदन सादर करण्यात आले होते याबाबत राज्य सरकारने अद्याप निर्णय न घेतल्याने राज्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांना एस टी बसमधून मोफत प्रवास मिळण्याबाबत राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी पूनम गेट जिल्हा परिषद या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी दिली